नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे करतो नवीन व्हिडिओमध्ये. सो तुम्ही थंबनेल बघितलं असेल की मी कुठे चाललो आहे. मी आता निघालो आहे तर गोल्डन विपासनाच्या पगोडा करून आहे. मला एवढं काय मी नाव करेक्ट येतोय का मला कोणी सांगा कमेंट्समध्ये. मी आता तिथे निघालो आहे बोरिवली, I think ते गोराई विलेजमध्ये काहीतरी आहे. मी जसं आता ॲड्रेस बघितला गुगल मॅप्सवर. So let's go. माझी तर तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मी फुल तयार झालेलो आहे. मम्मी पण, मम्मी गेलं गेलं जरा वॉशरूमला आणि माझं आता सगळं झालेलं आहे. मावशीला एकदा फोन केलेला आहे, मावशी आता काय बोलते बघूया. परेलमध्ये माझे थोडं थोडं काम आहे, ते काम झालं की आम्ही मग तिथून डायरेक्ट जाऊ. So let's go. Finally आता आलेलो आहोत बोरिवलीला आलो आहोत आता. हे बघा,
हाय.
बरेच दिवसांनी आली आहे. हिची तर रिॲक्शन खतरनाक आहे. सगळे घाम झालं आहे.
सगळे 2 वर्षांनी आली आहे.
आता किती वाजलेत? 2:44 झालेत आणि आत्ता आलो आहोत आम्ही. तर बघू आम्हाला किती वेळ लागतोय अजून. आता गोराई खाडीला चाललोय, तिथून मग पुढे. आता आम्ही थांबलेलो आहोत तिकीटिंग घेण्यासाठी. बघू आता किती वेळ. फायनल तिकीट्स घेतलेले आहेत. फायनली आता तिकीट्स घेऊन झालेले आहेत, दाखवतो मी. इथून समोरच्या एंट्रीने आलो, इथून चाललोय. Let's go.
जर तुम्हाला ग्लोबल विपासना पगोडाला यायचे असेल तर तुम्ही कसे याल? सर्वप्रथम तुम्ही बोरिवली पश्चिमला उतरून तुम्ही रिक्षा करून जाऊ शकता, जी तुम्हाला 30 रुपये पर पर्सन गोराई खाडीला नेऊन सोडेल. आणि परत येताना बस नंबर 269 तुम्हाला आणून रेल्वे स्थानकावर सोडेल, ज्याचे तिकीट 25 ते 30 रुपये पर पर्सन आहे. जर तुम्ही गुगल पे, फोनपे वापरत असाल तरच बसने यावे, शक्यतो बस टाळावी. जेव्हा तुम्ही गोराई खाडीला उतरतात तेव्हा लगेचच तुम्हाला फेरी घ्यावी लागते, जी तुम्हाला 100 रुपये पर पर्सन. आणि जर तुम्ही बाईक किंवा प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट नेणार असाल त्याचे तिकीट 300 ते 350 रुपये बाईकसोबत आहे. शेवटची फेरी ही सायंकाळी 6ची असते, त्यामुळे तुम्ही 6 वाजेपर्यंत फेरी पॉईंटवर पोहोचू शकतात. Let's continue the vlog.
So finally आता पोहोचलेलो आहोत. बघू, हे बघा, गोल्डन विपासना इथून आहे जाण्यासाठी. फायनली आता पोचलो आहोत. दाखवतो आता कुठून एंट्री आहे, मला एवढी काय माहीत नाही. या दोघींची हालत बघा. ह्या तिकीट्स आहेत माझ्याकडे, वॉलेटमध्ये ठेवलेलं आता.
तिथे इथे ते टाकलं तर आम्हाला घेणार नाही जाताना.
नाही नाही, नाही, ठेवले ठेवले.
सर्वांचा नक्की लाभ घ्यावा.
निघालो आता, बघू.
संस्कार फूड स्टॉलतर्फे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
आई शपथ,
आम्ही आपल्या सेवेसाठी.
यांची मस्ती करत होता, यांना पण नाही माहीत अजून. तुम्हाला दाखवतो, ते दिसतंय ना, ते ती लोक पुढे चालले आहेत, तिथे जे दिसतंय, हां दिसत असलंच कॅमेऱ्यामध्ये झूम करून दाखवतो. तिथे तिथे आता तर हा हा समोरचा आहे ना, हा इथे समोर दिसतो तो एंट्री गेट आहे. Let's go. हाय करा ना, हाय करा, हाय करा ना जरा दोघींच्या आईचा, हाय करा ना, हाय करा. हा बघा, फायनली आता पोहोचलेलो आहोत आम्ही सगळे, मी, मम्मी आणि मावशी. दोघी जरा गेले पुढे, मी इथं जरा अजून दोन तीन गोष्टी एक्सप्लोर करतोय, बघतोय मी पण काय ना काय चांगलं नवीन बघतोय. सो आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So let's continue the vlog. हा एंट्री गेटचा आहे ॲक्च्युलीमध्ये, हे मलाही नाही माहीत काय अजून एवढं. इथून एंट्री गेट आहे हा समोरून. हे अख्खं एकदम मस्त आर्किटेक्चर आहे, खूप सुंदर आर्किटेक्चरिंग केलं आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. आता पगोड्यामध्ये एंट्री मारतोय मी, तुम्हाला दाखवतो. हे बेल आहे इथे, इथे आहे ना,
हे याचे असे असणार लहान मुलांसारखे.
ही बेल आहे. मला एकदा दाखवून घेतो, जवळ जाऊन दाखवतो मी.
1000 ते 8000 लोक याच्यात आतमध्ये मेडिटेशनसाठी बसू शकतात.
काय बघायला मिळणार मग एवढा लांब येऊन? काय इकडेच बसून आहे काय?
हे आता मध्ये इथे ॲक्च्युलीमध्ये बसायचं असतं, लोक मेडिटेशनसाठी बसतात. हे गाद्या पण ठेवलेल्या आहेत. हा इथून एंट्री आहे, एक्झिट आहे आणि अप्रतिम बांधकाम आहे. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. हालत बघा, हालत बघा, तोंडाची हालत बघा तिच्या आणि हिच्या, हिचे तर खतम.
जरा बसल्याने बरं वाटलं.
खरंच बसलं नाही
सुषमा, तू काय आणलंय बोलते? पावडर आणि काय आणले?
लिपस्टिक आणले.
मग आता आपण बॅगच घेऊन जाऊया मग आतमध्ये.
या दोघींचं आता
हा,
मला तोंड धुवायला पाहिजे.
सगळं झालेलं आहे.
मला पण मग तेच म्हटलं.
बरं वाटेल तर.
आता 6 पण वाजायला येतील थोड्या वेळातच.
किती वाजले?
4:30 होऊन गेलेले आहेत, म्हणजे 6 नाही 5 वाजायला येतील खरे तर.
4:45.
आपण 5 वाजता जाऊया तिकडे तोंड धुवायला.
5
हा,
वॉशरूमला पण जाऊन येऊ. 5, 5:15ला जाऊया. मग तिथे लाईन लावायला जाऊया, कारण आपल्याला बाहेर पडायला 6 वाजतील.
वाजेपर्यंत, 5-6 वाजेपर्यंत आम्ही निघू.
पण वाजवायचे.
घंटा पण हे वाजवायचं आहे.
अजून घंटा वाजायची, बुद्धांची मूर्ती बघायची आहे,
बुद्ध मूर्ती कुठे आहे रे?
बुद्धांची मूर्ती कुठे आहे आता मी पण विसरले.
तर शोधतोय आणि बघू,
हे नाही, इथे इथे कुठेतरी होती. आम्ही गेलो होतो ना तेव्हा इकडेच कुठेतरी होतो.
अगं ते काय समोर काय आहे मग?
आता मला आठवत नाहीये.
शोधूया आता, बघू काय होतंय ते.
जा स्वतः जाऊ.
let's go, बघूया. भरपूर वेळ झाला, भरपूर गोष्टी एक्सप्लोअर करत बसल्या, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी एक्सप्लोअर झालेल्या आहेत. आता हे आलं इथे, हे जलदेवता काहीतरी लिहिलं, हां जलदेवताचं लिहिलंय, हे बघायला आलोय. हा माउंटन सगळं फिरून झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहोत घरी. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत जय शिवराय. आता आम्ही व्हिडिओ हॉल करून आहे काहीतरी, मागे माझी दिसते ती लायब्ररी आहे, ती मागे दिसते ती हो लायब्ररी आहे. हा जो आहे ना हा व्हिडिओ हॉल आहे, तिथे आम्ही जाणार आहोत.
त्याचं ते बघून ये.
आता बघू तिथे काय आहे. आतमध्ये शूट करायची बिलकुल परमिशन नाही, आतलं शूट तर नाही होणार. बाहेर आलं मी अजून एकदा दाखवतो.
आता या रस्त्याने आम्ही मागच्या रस्त्याने आलेलो आहोत. आता तुम्हाला एक दाखवतो. जसं तुम्ही माझ्या म्हणजे या पगोडाला, आता मोठ्या पगोडाला व्हिजिट केलात की तिथून याल म्हणजे या रस्त्यावर ना, तर तुम्हाला लगेच ही इथे बुद्धांची मूर्ती मिळेल बघायला. तुम्हाला दाखवतो मी. हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यावर ना तुम्ही म्हणजे हा उतरून याचा गेट तुम्हाला दाखवतो. बघा, हा उतरून याचा गेट आहे. इथून उतरून आलात की लेफ्ट साईडला ह्या एक्झॅक्ट इथेच बुद्धांची मूर्ती आहे. क्लोजअपमध्ये दाखवतो. आणि बुद्धांची मूर्ती आहे त्याच्या एक्झॅक्ट समोरच हा ते
अश्विनी, तू जरा साईड बघ आमच्या दोघांचं.
हे बघा, हा 1 2 3 4 5 5 लेयर्समध्ये बनवलेला आहे. हिला काय घाई लागली आहे देव जाणे, हिला कुठे जायचंय.
हा, मला जायचंय.
या लेयर्समध्ये बनवलेली आहे. हे बघा.
अरे तुला दिलं ना करून.
सो आता सगळं झालेलं आहे. तिघांची हालत पण डाऊन झाली आहे. माझ्या मम्मीची तर पहिली झाली आहे. तर घरी जाऊन जर कॅमेरा आला नसेल तर I am so sorry. So मी आता रिक्षामध्ये आहे म्हणून. आता आम्ही स्टेशनला जाऊ, थोडा नाश्ता करू आणि मग तिथून घरी निघू.
आणि हे सगळं असलं काही नव्हतं आणि त्या पर्सेस सगळ्या लागलेल्या होत्या.
सो तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन येणाऱ्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग
हा
कॅनरी किओसचा गाराबोली आणि आपलं एक अजून एक ब्लॉग आता मी शूट करायला जाणार आहे.
हा हा.
तुला हात काय प्रॉब्लेम आहे?
So bye.